इचलकरंजीतील अनेक नागरिकांच्या प्रॉपर्टीकार्ड आणि सात बारावर क-1 शेरा असल्यानं भूखंडधारकांना खरेदी विक्री, नकाशा मंजूर करणं, बांधकाम परवाना, बँकेचं कर्ज या कामात अडथळे येत आहेत. त्यामुळं प्रभाग क्रमांक 12 मधील नागरिकांच्या शिष्टमंडळानं भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक शिवाजी भोसले यांची भेट घेतली आणि प्रॉपर्टीकार्ड तसंच सात बारावरील क-1चा शेरा कमी करण्याची मागणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवस कृती कार्यक्रम जाहीर केलाय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून आणि नगररचना सहाय्यक संचालक V. प. झगडे यांनी जिल्ह्यातील नगररचना विषयक तक्रारी, सूचना, समस्या प्रत्यक्ष टपालद्वारे किंवा ईमेलवर नोंदवण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेवक विलास गाताडे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजीतील प्रभाग क्रमांक 12 मधील नागरिकांच्या शिष्टमंडळानं प्रॉपर्टीकार्ड आणि सातबारावरील क-1चा शेरा कमी करण्याच्या मागणीसाठी भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक शिवाजी भोसले यांची भेट घेऊन चर्चा केली. शिष्टमंडळात अमित गाताडे, जयवंत चव्हाण, अरुण मस्कर, आशू माने, ओमकार कांबळे, शब्बीर नदाफ, रणजित शिंदे, सौरभ पवार यांच्यासह नागरिकांचा समावेश होता.